नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 6 एप्रिल आहे आणि आज सायंकाळी साधारणतः 6:45 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील वातावरण कसं राहील, कारण उद्यापासून खरं तर आजपासूनच शक्यता होती, पण आज काय तसं वातावरण दिसत नाही. पण उद्यापासून राज्यात गडगडाटी पाऊस सक्रिय होईल आणि काही ठिकाणी या गडगडाटी पावसासोबत गारपीटही होणार आहे. पण त्या अगोदर आपण तापमान पाहूयात की कशा प्रकारचं तापमान पाहायला मिळालं आहे. अकोला 41.5, अमरावती 41, बुलढाणा 37.4, त्यानंतर ब्रह्मपूर 41.4, चंद्रपूर 42.4, त्यानंतर गडचिरोली 41, गोंदिया 40, नागपूर 40.6, वर्धा 41.5, वाशिम 41.4, यवतमाळ 42, अहमदनगर 39.8, जेऊर सोलापूरमधील 43 अंश सेल्सिअस सर्वाधिक, कोल्हापूर 39.6, महाबळेश्वर 34.3, मालेगाव 39, नाशिक 36.9, सातारा 39.7 आणि सोलापूरमध्ये 42.4 अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळालेलं आहे. त्यानंतर मराठवाडा विभागात बीड 39.9, नांदेड 40.2, परभणी 41, कोकणात जर पाहिलं तर डहाणू 34.9, हर्णे 30.8, कुलाबा 33.3, तर सांताक्रूझमध्ये आज तापमान 37 अंश सेल्सिअसमध्ये. मुंबईत सुद्धा आता उन्हाचा कडाका थोडासा वाढलेला आहे, कारण समुद्राकडून येणारं वारं कमी झालेलं आहे किंवा उशिरा येत आहे, त्यामुळे या ठिकाणी मुंबईच्या तापमानात ही वाढ पाहायला मिळाली. रत्नागिरी 34.8. यानंतर सध्याची सॅटेलाईट इमेज जर आपण पाहिली तर राज्यातील जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत असेल, पण विशेष पाऊस देतील अशा प्रकारचे हे ढग दिसत नाहीत. कोकण किनारपट्टीला थोडेसे ढग कमी आहेत, मात्र मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्रात ढगाळलेलं वातावरण जास्त आहे. त्यातल्या त्यात धाराशिवच्या आसपास किंवा बीडच्या आसपास झाले तर हलके थेंब होतील. बाकी इतर ठिकाणी सध्या तरी विशेष पावसाची शक्यता दिसत नाहीये. आणि उद्याचं जर पाहिलं तर उद्या मात्र आपल्याला राज्यात खास करून चंद्रपूर, गडचिरोलीकडे वादळवाऱ्यासह गारपीटची शक्यता दिसते. त्याचबरोबर भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ या ठिकाणी मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता दिसते. तर या ठिकाणी बुलढाणा, जालना, जळगाव, धुळे, नाशिकचं पूर्व भाग, नगरचे पूर्व भाग, बीड, त्यानंतर धाराशिव, लातूर, परभणी स्थानिक वातावरण किंवा ढगाळ हवामानासह एखाद्या ठिकाणी हलका मध्यम गडगडाटी पावसाची शक्यता राहील. आणि बेळगावच्या आसपास किंवा सोलापूरच्या आसपास जर का स्थानिक ढग तयार झालं तर हलका पाऊस होऊ शकतो. मात्र इतर ठिकाणी विशेष पावसाची शक्यता नाही. आणि नाशिक धुळ्यात जी शक्यता सांगितली आपण ती पूर्व भागांमध्ये दिसते, पश्चिमेकडे शक्यता कमी आहे. आणि जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, त्यानंतर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह गडगडाटासह पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. तर हिंगोली, परभणी, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, नगर, सातारा, सांगली या ठिकाणी आपल्याला हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता आहे. विदर्भासाठी जो इशारा दिलेला आहे तो चुकीचा आहे. प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर यांच्याकडून जो विदर्भासाठी इशारा दिला आहे त्यानुसार उद्या चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह तसेच वादळी वाऱ्यासह साधारणतः 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि गारपीट होईल असा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. तर नागपूरसाठी तसेच यवतमाळसाठी आणि अकोल्यासाठी सुद्धा वादळी वाऱ्यासह गडगडाट आणि पावसाचा अंदाज आणि गोंदियामध्ये सुद्धा गडगडाटी पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. जर का तुम्हाला दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.